अष्टानगरीचं ग्रामदैवत श्री चौंडेश्वरी देवीचा भावई उत्सव काय असतो हे पाहायचं असेल तर हे रील पूर्ण बघा. या उत्सवाची परंपरा बाराशे वर्ष जुनी आहे. पूजेचा पहिला मान हरिजन कुटुंबांना देणारा हा उत्सव बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना एकत्र बांधणारा सामाजिक एकतेचं उदाहरण आहे.
आम्ही आमचं भाग्य समजतो की या उत्सवाचं दायित्व पूर्ण आमच्या घराण्याकडे आहे.
तत्कालीन थोरात सरकार यांनी बदामीहून आणलेल्या लुटीमध्ये एक पेटी होती. त्या देवीचे मुखवटे, दागिने, तलवारी आणि खेळाची माहिती लिहिलेले ताम्रपट होते. त्यावरून हा खेळ खेळला जातो. तर या खेळामध्ये देवीनं चामुंडा अवतार धारण करून चंडमुंड या राक्षसांसोबत पाच दिवस पाच रात्री जे युद्ध केलं त्या कथेचं पारंपरिक वेशभूषा आणि वाद्यांच्या साथीनं दिवटे आणि पलितांच्या उजेडात सादरीकरण केलं जातं. यात खेळगडी, मानकरी आणि बारा बलुतेदार सहभागी होतात. हा जो उत्सव आहे तो ज्येष्ठ कृष्ण दशमीला सुरू होतो आणि महाराष्ट्रीयन बेंद्रा.